शहरमधून सैदापूर भागात आमच्या एक बीड कॉन्स्टेबल यांना माहिती प्राप्त झालेली होती की त्या भागात काही अशी लोकं आहेत जे विदाऊट नंबर पेशे टू व्हीलर वापरत आणि कदाचित टू व्हीलर चोरी करण्याचा प्लॅन त्या ठिकाणी त्यांचा आहे या माहितीच्या आधारावर सदर अमलदार त्यांच्यासोबत त्यांचे साथीदार ते त्या भागात गेले आणि त्यांना त्या परिसरमध्ये पेट्रोलिंग करायला सुरुवात केली त्यांना ते लोक सापडले आणि सापडल्यानंतर मग त्यांनी त्यांचा पाठलाग केला पाठलाग केल्यावर समजलं की हे लोक पोलिसचा प्रतिकार करायला नाही आणि सहजासहजी ताबा घ्यायला ते अजिबात तयारी नव्हती त्यांची मग त्यांना त्या ठिकाणी त्यांनी पोलिसांवर हल्ला देखील केला तरीही त्या दोघीही पोलीस संबंधांचं आपण कौतुक केलं पाहिजे दोघांनी त्या आरोपींचं पाठलाग केला त्यांना पकडलं ह्या आरोपींना ज्यावेळेस पकडल्यानंतर ह्याची घट्ट घ्यायला धा, सुरुवात केली तर ह्या आरोपींकडे शस्त्र सापडले त्यांच्याकडे अग्निशस्त्र होते ह्या सोबत त्यांच्यासोबत लाईव्ह राऊंड होते एकूण तीन वेपन आणि तीन लाईव्ह राऊंड ह्या आरोपींकडनं प्राप्त झालेले आहेत आणि त्या भागात दरोडा ठालले त्यांची तयारी होती असं समजून येत होता त्यांच्यावरून ओर त्यांच्या हालचालीवरून एक आरोपी त्याच्यामधून मात्र त्यावेळेस पडून गेलेला होता चार आरोपी दोन नंबरचा चार आरोपींना ताब्यात घेतला आणि खूप बहादुरी दाखवली ह्या आरोपींना तात्काळ मग पोलीस स्टेशनला आणलं गेलं आणि आणल्यानंतर मग यांची इंट्रोगेशनची प्रक्रिया सुरू करण्यात आली इंट्रोगेशनमध्ये भरपूर गोष्टी आता वेगवेगळ्या प्रकारच्या आम्हाला समजायला लागले की त्याला वेळ लागला त्यामुळे काल आम्ही आपल्याशी माहिती शेअर नाही करू शकतो संध्याकाळीपर्यंत इन्फॉर्मेशन गोळा करता करता इंट्रोगेशन करता करता अशी माहिती प्राप्त झाली की ही रा एक टोळी आहे त्याच्यामध्ये जो मुख्य आरोपी आहे हा मुख्य आरोपी बबलू उर्फ विजय संजय जावीद हा हातकणंगले कोल्हापूरचा राहणारा आहे दुसरे आहे आणि त्या भागात ह्याचं जुनं एक वैमनस्य होता एक दुसरे एखादा एक, एक ग्रुपसोबत गणपती मंडळ आणि अशा प्रकारचे सगळं भांडणं होती आणि ह्या भांडणावर दोन तीनशे दोन दाखील आहेत दोन वेगवेगळ्या प्रकारचे मर्डर या एक ह्या ग्रुपमध्ये एक समोरच्या ग्रुपमध्ये झालेले आहे हा आरोपी स्वतः जेलमध्ये एक दहा बारा वर्ष राहून आलेला आहे त्या गुन्ह्यामध्ये आणि आता बाहेर आल्यानंतर ज्या ग्रुपने ह्या ग्रुपच्या लोकांवर हल्ला केला होता आणि एक आरोपी त्याच्या एक गँग मेंबर यांचा मारला गेला होता त्याचं बदला घेण्यासाठी आता हिंदी सगळ्यांनी एकत्रितपणे येऊन तयारी केली होती आणि ह्या गँगचा जो मुख्य आहे त्या मुख्य माणसाला ह्यांना मारण्याचा याच्यामध्ये प्लॅन केला होता हा जो मुख्य व्यक्ती आहे हा एच एल गरजरीमध्ये एक माझी नगरसेवक आहे आणि ह्या माझी नगरसेवकाला मारण्याचा कट यांनी रचला होता त्याच्यामध्ये कॅश वगैरे त्यावेळी साहित्य देखील यांच्याकडे सापडलेलं आहे त्याचबरोबर याच्यामध्ये अजून काही गोष्टी आम्हाला समजलेल्या आहेत जे अजून तपासाचा भाग आहे परंतु यांनी ह्या कटाला रचण्यासाठी आणि ह्या मारण्याचा ह्या गुन्ह्याला करण्यासाठी लागणारे जे पैसे आहेत ते पैसे गोळा करण्यासाठी देखील त्यांनी वेगवेगळ्या सोनाऱ्याच्या दुकानाची रेखी पण केली होती आणि याच्यामध्ये सोलापूर जिल्ह्याचे काही भाग आहे आपले साताऱ्याचे काही भाग आहे कर्नाटकमध्ये गुलबरा जिल्ह्यामध्ये काही भाग आहे त्या ठिकाणी देखील त्यांनी रेखी केली होती आणि सोनाऱ्याचं दुकान लुटून हे पैसे गोळा करण्याची तयारी पण त्यांनी केली होती अशा प्रकारचा हा गँग आहे त्याच्यामध्ये काल दुपारीपर्यंत चार आरोपी आपल्या ताब्यात होते अजून एक आरोपी याच्यामध्ये सापडलेला आहे आपले याशा याशा ले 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 आ, तो देखील आपल्या ताब्यात आहे याच्यामध्ये आज न्यायालयात ह्या आरोपींना हजर करून जास्त असतं पोलीस कस्टडी घेण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहे आणि याच्यामध्ये अजून ह्या वेपन कुठनं आलेले होते पैसे कुठनं अजून यांनी गोळा केलेले आहेत काही साथीदारांना यांना गोळा करायचा होता त्या साथीदारांना कुठून ते गोळा करणार होते हे सगळे गोष्टी जे आहेत त्या तपासमध्ये आम्ही यापुढे निष्पन्न करण्याचा प्रयत्न करणार